हा सोयाबीनचा प्लॉट कालच्या दोन दिवसापासून पाण्यात होता. आज जरा नदीचं पाणी उतरले, त्यामुळे हा प्लॉट उघडा झालेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्ण हा प्लॉट पाण्यात होता. आता ह्यातलं पीक पूर्ण हाताला अजिबात येणार नाही. माझी एक शेतकरी म्हणून एक सरकारला आणि जी शेती करत नाहीत अशा प्रत्येकाला एक विनंती आहे, तुम्ही शेतकऱ्यांना बघताना अशा नजरेने बघा की आपला देश दीडशे कोटी लोकसंख्येचा आहे आणि त्यांना पोचण्यासाठी शेतकऱ्याला जगवणं खूप गरजेचं आहे. कारण माणूस किती जरी पैसा आला तर खायला अन्न लागणार आहे, पैसा माणूस खाऊ शकणार नाही. आणि युरोप अमेरिकेसारखी देश जर पैसा असेल तर तुम्ही ते आयात करू शकतील, पण आपण दीडशे कोटी लोकांना आयात करू शकत नाही. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याला ज्यावेळेस शेती करायची असते त्यावेळेस खूप अडचणींचं समोर जावं लागतं. बी भरणाला पैसे नसतं, पाळीला पैसे नसते, रान नीट करायचं असतं, उन्हाळ्यातले खर्च असतात. ह्या सगळ्यातल्या संकटातनं बाहेर पडून शेती करतो. आणि एवढं करत असताना जर आज ऐन पीक, आता हे सोयाबीनचं पीक तुम्हाला दाखवतो, हे पूर्ण पाण्यात पीक होतं, हे पूर्ण पाण्यात, हे हे दिसतं चांगलं पण अजिबात ह्याचं उत्पन्न येणार नाही. हे पूर्ण पाण्यात गेलेलं पीक आहे आणि ह्यात किती रक्त ओतलंय शेतकऱ्यानं, खर्च केलाय. तर माझी सरकारला, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना, माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आणि अजितदादांना विनंती आहे, हा राजकारणाचा विषय नाही. तुम्ही सरकार आहे, तुम्ही सगळ्या जनतेचे मायबाप आहात. तुम्ही जर प्रत्येकाचे पंचनामे करून प्रत्येक अधिकाऱ्याला आदेश देऊन एक फास्ट, जसं तुम्ही निवडणुकीच्या आधी लाडकी बहिणीसाठी एकदम पटापटापटा कशाही पद्धतीनं पैसे देऊन त्यांना पोच केले, अशाच पद्धतीने ह्या शेतकरी, आमच्या शेतकऱ्यांना जर तुम्ही जर पैसे दिले तर यांच्या येणारा दसरा असेल, दिवाळी असेल, ते सण आनंदात जातील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारनं दिलेला पैसा हा शेतकरी एफडी करत नाही. तो पैसा तो पुन्हा मार्केटमध्ये टाकतो, पुन्हा बिया आणतो, पुन्हा ट्रॅक्टरचा खर्च करतो, खत आणतो आणि राहिलेल्या पैशात कपडा लत्ता घेईल, किराणा घेईल, घरा म्हणजे पूर्ण हे सगळा पैसा देण्या मार्केटमध्ये फिरणार आहे आणि जी एस टीच्या रूपात पुन्हा सरकारच्या तिजोरीत जमा होणार आहे. त्यामुळं मला सरकारला म्हणायचं की शेतकऱ्याला दिलेला एकही रुपया हा कधी वाया जाणार नाही आणि तो पुण्यात असणार आहे. आणि पुन्हा पुन्हा तुम्हाला जर पुण्य लाभायचं असेल तर तुम्ही शेतकऱ्याला जर पैसे दिले तर थोड्या पैशात खूप चांगला शेतकरी तुम्हाला आशीर्वाद देईल. आणि माझे म्हणून सरकारला आणि प्रत्येक राज्यातील हे संकट पूर्ण राज्यात आहे, प्रत्येक राज्यातील आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी सरकारपर्यंत ह्या भावना पोहोचवाव्या आणि शेतकऱ्याला होता येईल तेवढी मदत करावी. राजकारण तेवढं बाजूला ठेवून, हे राजकारण चाललंय ना, हे सत्तेत आहेत मग विरोधकांनी मागायचं, हे सत्तेत आहेत मग ह्यांनी मागायचं, हे करण्यापेक्षा प्रत्येकाने शेतकऱ्याला मदत व्हावी अशा पद्धतीनं जर मागणी केली आणि प्रत्येकाच्या अकाउंटला जर सरकारनं पैसे दिले तर खरंच हा महाराष्ट्र तुम्हाला खूप काही आशीर्वाद देईल, एवढंच माझं सरकारला विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.